नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर अनुदान मिळणाऱ्या शेतकरी मित्रांसाठी अत्यंत महत्त्वाचा अपडेट. मित्रांनो, आता पन्नास हजार रुपये लवकरात लवकर तुमच्या खात्यावरती येणार आहेत. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण अशी माहिती व्हिडिओमध्ये घेणार आहे. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती पहिल्यांदाच आले असाल चॅनेलला सबस्क्राईब करून जवळची बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ आपल्या चॅनेलच्या माध्यमातून भेटत असतात. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे की राज्य शासनाच्या माध्यमातून दोन हजार सतरा अठरा, अठरा एकोणावीस, एकोणावीस वीस अशा ज्या काही तीन वर्षामध्ये पीक कर्जाची परतफेड करत असणाऱ्या शेतकरी मित्रांना प्रोत्साहनपर अनुदान म्हणून पन्नास हजार रुपये दिले जातात. तर मित्रांनो, या ठिकाणी मित्रांनो आपण जर बघितले तर राज्यातील लाखो शेतकरी या ठिकाणी पात्र असून सुद्धा त्यांना ह्या अनुदानापासून वंचित ठेवण्यात आलेले आहेत. तसे मित्रांनो मित्रांनो आपण मागे सुद्धा एक पाच मार्चचा जी आर होता तो आपण एक व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न केलेला होता. तो जर व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात येणार आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, तो जी आर म्हणजेच शुद्धीपत्रक काढण्यात आलेले होते कोल्हापूर जिल्ह्यासाठी जे काही ऊस उत्पादक होते यांना ह्या योजनेपासून वंचित ठेवण्यात आलेले होते आणि ह्या योजनेमध्ये आता समाविष्ट करण्यासाठी ह्या ऊस उत्पादक शेतकरी मित्रांना समाविष्ट करण्यासाठी जे काही शुद्धीपत्रक पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी काढण्यात आलेले होते अशा शेतकरी मित्रांना आता या योजनेमध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहे. आणि मित्रांनो, अशा ह्या शेतकरी मित्रांच्या याद्या पात्र करून या शेतकरी मित्रांना पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर अनुदान देण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, हे अनुदान कमीत कमी आता दहा एप्रिलपर्यंत हे मिळणार आहे, त्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, अशा प्रकारच्या ज्या याद्या आहेत, ह्या लाभार्थ्यांच्या याद्या आहेत, ह्या उपनिबंधक जे कार्यालय आहे यांच्या माध्यमातून आता फायनल करण्यासाठी याद्या पुढे पाठवण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, याच म्हणजे जर आपण बघितले तर बहुतांश जे शेतकरी आहेत हे शेतकरी या लाभासाठी पात्र आहेत, ह्या अनुदानासाठी पात्र करण्यात आलेले नाहीत. त्यामुळे ते मित्रांनो असे आहे की ज्यांचे ज्या काही शेतकरी मित्रांचे जॉईंट खाते असेल अशा शेतकरी मित्रांना अनुदानासाठी पात्र करण्यात आलेले नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे जे काही पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी शुद्धीपत्रक काढण्यात आलेले आहे कोल्हापूर जिल्ह्यातील ऊस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी यांचा समावेश या योजनेमध्ये करण्यासाठी जे शुद्धीपत्रक काढण्यात आलेले आहे हे शुद्धीपत्रकाच्या आधारे या शेतकरी मित्रांच्या याद्या तयार करून आता यांना पन्नास हजार रुपयाचे प्रोत्साहनपर अनुदान यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे पुन्हा एकदा कोल्हापूर जिल्ह्यासाठी हे महत्त्वाचे अपडेट होते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की कळवा. चॅनेलला जर आतापर्यंत सबस्क्राईब नसेल करेल सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओत एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.